पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे शहरातील दिव्यांग व्यक्तीसाठी पर्पल जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पिंपरी चिंचवड महापालिकेने घेतलेला हा कार्यक्रम देशातील पहिलाच असून या कार्यक्रमासाठी अभिनेता आमिर खान याने देखील या कार्यक्रमाची दखल घेत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन देखील केले होते. यामध्ये दिव्यांग व्यक्ती या कार्यक्रमात फॅशन शो, कवी संमेलन, विविध वस्तूंच्या प्रदर्शन, विक्री अशा आशयाचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दिव्यांग व्यक्तींनी फॅशन शो सादर केले. याला नागरिकांनी पसंती दिली. दिव्यांग असूनही रॅम्प वॉक तसेच सुंदर सुंदर आभूषण, कपडे धारण करून दिव्यांग व्यक्तींनी यावेळी फॅशन शो केला, ज्याला पिंपरी चिंचवड नागरिकांनी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली.
महानगरपालिका दिव्यांग भवन फाउंडेशन आयोजित पर्पल जल्लोष 2025 मधला हा अप्रतिम असा सोहळा, फॅशन शो, संगीता जोशी मॅडम यांच्या पुढाकारानं आणि दीपक माने यांच्या सहकार्यातून हा अजरामर असा.